कशी काळाची चाहूल झाली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, राजा राणी सारखा दरबार असणारा, परंतु त्या दरबारातून एक बाप नावाचं तत्व गेलं. आणि मगाशी बोलून गेलो की घरात माणसं आलेली खपतात, परंतु घरातून एक हे गेलेला खपत नाही. तात्या आपल्या परिवाराला सोडून गेले, परंतु हा परिवार तात्यांना विसरलेला नाही. का? कारण केलेलं कर्म जर चांगलं असेल तर दारामध्ये कीर्तन सोहळा होऊ शकतो. केलेल्या कर्माची पावती असते. खऱ्या अर्थानं तिळ तिळ पुण्य साचा पडे, तरी ते बहुत जन्माशी जोडे. नाम तुझे वाचेसे आतुडे, समागम घडे संतांच्या. हा समागम संतांचा दारामध्ये घडतो. याच महत्वाचं कारण म्हणजे तात्या चांगले जीवन जगले.